अरे एक रुपयाचा कढीपत्ता, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे हा
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हम सब हम सब हमारी यूनियन, हमारी यूनियन,
एक है, एक है, हमारी ताकत.
हमारी युनियन, हमारी ताकद, हम सब एक है. कामगार कर्मचारी एकजुटीचा.
एक मिनिट, एक मिनिट.
कामगार कर्मचारी एकजुटीचा. कामगार कर्मचारी.
नमस्कार. राज्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी या मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हे आंदोलन चालूच आहे. टप्प्याटप्प्याने या आंदोलनाची भूमिका सरकारसमोर मांडली जाते, परंतु आजही या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात आलेली नाही आहे. याच्या अगोदरही मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यातील सरकारी कर्मचारी संपावर गेले होते, त्यावेळी सरकारने आश्वासन दिलं होतं, तरी सुद्धा यामध्ये कोणताच फरक पडलेला नाही. असं असतानाही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या सरकारी कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केलीत, आंदोलनं केलीत. आपल्याबरोबर या कर्मचारी संघटनेचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय नक्की मागणी आहे आणि एवढ्या दिवसांपासूनची तुमची मागणी अजून का पूर्ण होत नाही?
मी पी एन काळे, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा पुणे विभागाचा सचिव. वास्तविक आज सतरा लाख कर्मचारी महाराष्ट्रामध्ये आज आपल्या प्रलंबित मागणींसाठी रस्त्यावर आहेत. त्याचं कारण असं आहे की सरकारनं जुनी पेन्शन लागू करतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन वास्तविक O P S, N P S आणि सुधारित पेन्शन अशा तीन वर्गामध्ये सरकारनं कर्मचाऱ्याला ऑप्शन दिलेला आहे की मार्च अखेर कर्मचाऱ्यांनी लिहून द्यायचं आहे कार्यालयाला की मी कोणत्या पेन्शनमध्ये माझी वर्णी लागायला पाहिजे. वास्तविक अजून सरकारनं त्या बाबतीतलं शासनाचं परिपत्रक सुद्धा जारी केलेलं नाही आणि ही वस्तुस्थिती असताना सरकारनं मात्र मार्च अखेर ऑप्शन लिहून देण्यासाठी सरकारनं तगादा लावलेला आहे. त्याचबरोबर P F R D A bill जे केले केंद्र सरकारनं पार पारित केलं आहे ते रद्द करा. आठव्या वेतन आयोगाची घोषणा झालेली आहे, त्याप्रमाणे आठव्या वेतन आयोगाची घोषणा करावी. त्याचबरोबर रिक्त पद पन्नास टक्के पदं रिक्त आहेत आणि या पन्नास टक्के कर्मचाऱ्यांवरच सरकार चालतं, अशा रिक्त पदांची तात्काळ भरती करावी, अनुकंपा तत्वावरची भरती करावी, सेवानिवृत्तीचं वय साठ करावं, अशा जिव्हाळ्याच्या अनेक मागण्यांसंदर्भामध्ये आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सतरा लाख कर्मचारी महाराष्ट्रामध्ये निदर्शने करतायत. सरकारने याची दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्हाला याच्यापेक्षा आंदोलनाचं तीव्र आंदोलन करावं लागणार आहे आणि या आंदोलनाला शासन शासन जबाबदार राहील. कारण शासनाने ताबडतोब आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजेत, कारण अतिशय जिव्हाळ्याच्या मागण्यांसंदर्भामध्ये सरकारबरोबर चर्चा नेहमीच होते. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सरकारने आपल्या चर्चेला बोलवून आमच्या मागण्या मान्य कराव्यात.
याच्यापूर्वी तुमचं आंदोलन होतं, काम बंद आंदोलन संपूर्ण राज्यातील कर्मचाऱ्यांनी केलं होतं.
हा,
त्यावेळी पण सरकारनं तुम्हाला आश्वासन दिलं होतं, त्याच्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. आता असं काय आणि झालं की पुन्हा एकदा आंदोलनाचे पवित्रा काय घ्यावा लागला?
मुळात मुळात सरकारनं जुनी पेन्शन लागू केलेलीच नाही. मुळात जुनी पेन्शन लागू केली, जे दोन हजार पाच नंतर शासन सेवेमध्ये लागलेले आहेत अशांना पेन्शन लागू केली, परंतु ज्यांची सेवा वीस वर्ष झालेली आहे अशा वीस वर्ष झालेल्या कर्मचाऱ्याला त्या शेवटच्या बेसिकच्या पन्नास टक्के पेन्शन लागू द्यायचे करायचं सरकारनं मान्य केलं. त्याचबरोबर कॉन्ट्री फक्त कॉन्ट्रीब्युशनचा जो प्रश्न आहे, अंशदान, ते अंशदान मात्र सरकारनं चालू ठेवायचं दहा टक्के असा निर्णय घेतल्यामुळे समस्त कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि ताबडतोब ते अंशदान रद्द करावं आणि कर्मचाऱ्याला ते जीपीएफ मध्ये घालून ज्या त्या अडचणीच्या वेळेला कर्मचाऱ्याला ते सहजपणे काढता येतील अशा पद्धतीचा शासन निर्णय सरकारने निर्गमित करावा अशी या आंदोलनामध्ये आमची मागणी आहे.
पुढचा इशारा तुमचा काय राहील संघटनेचा?
याचा पुढचा इशारा म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवतोय. जर कदाचित सरकारनं जर या या विषयावर निर्णय नाही घेतला तर संपाला सुद्धा मोठ्या संपाला सामोरं जावं लागेल.